जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. कल्याणमध्ये जी घटना घडली, एका मुलीला गोकुळ झा नावाच्या इसमाने, परप्रांतीय तरुणाने अमानुष बेदम मारहाण केली. त्या मारहाणीचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला. त्यानंतर त्या तरुणाला मनसेच्या कार्यकर्त्यांनी पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलं. या घटनेमध्ये त्या गोकुळ झाबद्दल कोणाच्याही मनात काडीचीही सहानुभूती नाही. कोणीही त्या गोकुळ झाची पाठराखण करायला पुढे येऊ शकत नाही, येणारही नाही. अत्यंत अमानुष घटना आहे, माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे, निषेधार्ह घटना आहे. आणि सोबतच या सगळ्या हा काय म्हणतात त्याला, सगळ्या अलंकारिक हे शब्द आहेत, निषेधार्ह, माणुसकीला काळी. मनापासून जर बोलायचं झालं तर तो व्हिडिओ बघून कोणालाही मनामध्ये राग उत्पन्न होतो, कोणाच्याही कोणालाही राग अनावर होतो आणि त्या मुलाला जास्तीत जास्त आणि कठोरातली कठोर शिक्षा देण्यात यावी एवढंच आपल्या मनामध्ये तेव्हा आपल्या मनात इच्छा निर्माण होते. हाही ही झाली एक बाजू. आता या प्रकरणाची दुसरी बाजू आपण बघू, ती अशी आहे की एवढ्या नृशंस आणि वाईट घटनेला सुद्धा एक अँगल दिला जातो. तो कसा की थोड्या वेळाआधी समाज माध्यमांवर मी एक अकाउंट बघितलं ज्यामध्ये आता मराठी भैये कुठे आहेत, आता हिंदुत्ववादी कुठे आहेत, अशा वेळी कोणीही पुढे सरसावत नाही आणि कोणीही निषेध व्यक्त करत नाही वगैरे वगैरे. आणि कशा पद्धतीने परप्रांतीय आपल्या महिलांसोबत गैरवर्तन करतात याचं हे प्रातिनिधिक उदाहरण आहे आणि म्हणून आम्हाला परप्रांतीय नको आहेत वगैरे वगैरे, अशा पद्धतीचं एक आशय प्रत्येक पोस्टमधून त्या बाहेर येत होता, दिसत होता. अशा प्रकारे जेव्हा आपण निषेध व्यक्त करतो किंवा एक एजेंडा घेऊन चालतो तेव्हा आपण संपूर्ण घटनेचं गांभीर्य, स्त्री सुरक्षेचं गांभीर्य आपण कुठेतरी कमी करतोय. आणि केवळ एकच जमात अशी आहे समाजामध्ये, परप्रांतीय बिहारी युपीतली लोक, केवळ त्यांच्याकडूनच समाजातल्या स्त्रियांना धोका आहे अशा पद्धतीचं हे चित्र जेव्हा आपण निर्माण करतो तेव्हा आपण स्त्री सुरक्षेच्या बद्दल किती गंभीर आहोत किंवा किती फाजील निष्कर्ष आपण काढलेले आहेत, किती बालिशपणा आपण करतो आहे, केवळ हीच एक गोष्ट आपण त्याच्यातून दाखवून देतो. आपले राजकीय एजेंडे राबवणे आणि स्त्री सुरक्षा ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत एवढं आपण लक्षात घेतलं पाहिजे. परप्रांतीयांच्या बाबतीत बोलायचं झालं तर एक दृष्टिकोन हिंदुत्ववाद्यांमध्ये सुद्धा असतो, ज्या दृष्टिकोनाचा मी कित्येक वेळा मागे माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मी विरोध दर्शवलेला आहे. लव जिहादच्या प्रकरणामध्ये मुलींना कुराण शिकवा, मुलींना जागरूक करा, त्यांना कुराण शिकवा, त्यांना इस्लामची माहिती द्या आणि या ग्रूमिंग गँग्स कशा मुसलमानांनी तयार केलेल्या आहेत, आपल्या हिंदू मुलींना फसवतात, ह्या विचाराच्या मी शंभर टक्के कधी सहमत राहिलेलो नाहीये.
कुळी कन्या पुत्र होती सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. या जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलेल्या उक्तीप्रमाणे, अभंगाप्रमाणे आपल्या घरातूनच ह्या गोष्टींची सुरुवात झाली पाहिजे. आपल्या घरातच आपली मुलं सात्विक जन्माला आली पाहिजेत, त्यांना धार्मिक महात्म्य, धार्मिक महत्त्व आपलं माहिती असलं पाहिजे. इतरांच्या रेषा कापण्यापेक्षा स्वतःची रेष मोठी करावी. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, या पद्धतीने बीजच कसं शुद्ध होईल याकडे प्रयत्न दिला पाहिजे. स्वधर्म शिकवला पाहिजे पाहिजे आणि स्वधर्म त्यांच्या अंगात भिनवला पाहिजे. स्वभाषा, स्वभाषेची संस्कृती त्यांच्यामध्ये भिनवली पाहिजे. रॅदर भैयांना पकडून मारहाण करणे, मुसलमानांना पकडून मारहाण करणे या गोष्टींपेक्षा सर्वाठाई समभाव आणि हिंदू मुसलमान, परप्रांतीय स्वप्रांतीय या भानगडीत न पडता स्वधर्म आणि अधर्म ही गोष्ट शिकवल्या गेली पाहिजे. या ठाम मताचा मी सुरुवातीपासून राहिलेलो. यामध्ये सुद्धा इस्लाम, कट्टरपंथी इस्लामची लोक ही जास्त आक्रमक आहेत. त्यांना हे ठरवून ह्या गोष्टी करतायत आणि हे सगळ्यांना माहिती आहे, म्हणून त्यांचा जास्त विरोध ते ठरवून करतात. त्यांनी समजा श्रद्धा वालकरला मारलंय किंवा त्यांनी कुठल्या आपल्या मुलीसोबत लव जिहाद केलंय किंवा कोणाला सुटकेसमध्ये भरलंय, त्यानंतरचे त्यांचे स्टेटमेंट बघायचे आपण की मुझे जन्नत में जगह मिलेगी, होश में होश में मैंने सब किया है, हे आम्हाला शिकवलं गेलं, हे हमारे दीन की तालीम आहे, हे त्यांचे उत्तर असतात. मर्डर इन अ रेज वगैरे त्यांनी त्यांच्यात काही हा प्रकार नसतो. सगळे कोल्ड ब्लडेड, सगळे ठरवून केलेले ऑर्गनाइज crime चा तो एक भाग आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. या दोन गोष्टी फार वेगळ्या आहेत. तरी सुद्धा सुरुवात आपल्यापासून झाली पाहिजे. आपण आपला धर्म आपल्या मुलींना कशा पद्धतीने शिकवला पाहिजे यावरच जास्त माझा भर राहिलेला आहे. नंतर आपण त्यांच्याशी लढू. आपलं नाणं खणखणीत पाहिजे, नंतर आपल्याला लढायला जोर येऊ शकतो. हे माझं कायमस्वरूपी मत राहिलेलं राहिलेलं आहे. आपण जेव्हा एकाच समाजातल्या घटकावर सगळी खापरं फोडतो तेव्हा आपण स्त्री सुरक्षेच्या बाबतीमध्ये गंभीर नाही किंवा स्त्रियांचा आदर करावा या भूमिकेबाबत आपण गंभीर आहोत असं याच्यातून, म्हणजे अजिबात आपण गंभीर नाही असं याच्यातून दिसून येतंय. आपण जेव्हा एक राजकीय एजेंडा अशा घटनांच्या पाठीमागून चालवतो, त्या मुलीला मारहाण झाल्याचा आनंद दिसतोय त्याच्यात, आसुरी आनंद. अरे बघा आता कसे मराठी भैया आपले आया अबाया उठ पहाड के नीचे, ही आपली मानसिकता होऊन जाते. आणि ह्या प्रकरणामुळे हे तर झालं अमानुष झालं, त्याची निंदा करावी तितकी वाईट, म्हणजे तितकी कमी, ते अत्यंत वाईट घटना आहे. त्याला खेटरानं हाणलं पाहिजे. तुका म्हणे ऐस्या नरा मोजुनी माराव्या पैजारा, तुका म्हणे त्याचे दंड नाही ताडणाचे. अशा लोकांना मार मारलंच पाहिजे, बडवलंच पाहिजे. याच्या याच्यापेक्षा दुसरं कुठलंही मत कोणीही इथे मांडू शकत नाही. पण या घटनेमुळे साताऱ्याची घटना जी ओव्हर शॅडो झाली त्याचं काय? एकतर्फी प्रेमातून एका लहानशा अल्पवयीन मुलीला पकडून एक मुलगा चाकूच्या धाकावर तिला पकडून नेतोय. तो व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी बघितला असेल, नसेल बघितला तर सर्च करून बघा.
त्यामध्ये एकतर्फी प्रेम आहे. आता तो पोरगा परप्रांतीय आहे का? बरं, त्याचं तर नावही मेन्शन केलेलं नाहीये, त्याची जातही मेन्शन केलेली नाही आणि त्याचा धर्मही मेन्शन केलेला नाही. मी खूप शोधलं कुठं सापडतं का, बघू याला कोणता अँगल देता येतो का. आता जोशी कुलकर्णी अभ्यंकराचं पोरगं असतं तर मजा आली असती, पूर्ण महाराष्ट्र पेटवता आला असता. पण काय करावं, जोशी कुलकर्णी अभ्यंकराची पोरं ही कामं करत नाही. आम्हाला ते सांस्कृतिक दहशतवादाच्या नावाखालीच आम्हाला दडपून दिलं जातं. अरे बाबा, हे यांनी सांस्कृतिक दहशतवाद माजवलाय. त्या पोराच्या हातात जो चाकू आहे तो सुद्धा जोशानंच दिलाय, कुलकर्ण्यानंच दिलाय. त्या पोराला बिचाराला खूप सांस्कृतिक आघात त्यानं झेललेले आहेत, तो खूप मागास राहिलेला आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकाला ब्राह्मणांनी विरोध केला म्हणून त्याने हातात चाकू घेऊन त्या मुलीच्या गळ्यावर लावलेला आहे. अशी थेरी मांडायला सुद्धा मागे पुढे भविष्यात पाहायला जाणार नाही. ते आतापर्यंत मांडून झाली सुद्धा असेल. अशा पद्धतीची संरचना, अशा पद्धतीची मानसिकता आम्ही या महाराष्ट्रामध्ये करून ठेवलेली आहे. मग त्या मुलीच्या सुरक्षेचं काय? दुसरं एक घटना काही दिवसांपूर्वी अकोल्यामध्ये घडली होती. एक दांडक दांडकं घेऊन एक मुलगा हातामध्ये दंडा घेऊन, काठी घेऊन एका मुलीला अक्षरशः बळवतोय रस्त्यावर. कोणी मदतीला सुद्धा गेलं नाही. निदान ह्या मुलीच्या मदतीला काही लोक धावून आली. एक तरुण, धाडसी तरुण तिथे मदतीला धावून आला आणि त्याने याला हे केलं, त्या मुलाला पकडलं. पण जर का न्यूट्रलाइज केलं त्या मुलाला पकडून. पण जर का आपण इथे जर का बघितलं अकोल्याच्या घटनेमध्ये तर आपल्या लक्षात येईल की तो मुलगा बळवतोय मुलीला अक्षरशः. तेव्हा विश्व हिंदू परिषदेने त्या घटनेची दखल घेतली. इथे मनसेने त्या घटनेची दखल घेतली आणि गोकुळ झाला पोलिसांच्या स्वाधीन केलं. अकोल्यामध्ये विश्व हिंदू परिषदेने दखल घेतली. मग मनसेला आणि विश्व हिंदू परिषदेला, बजरंग दलाला आणि या सगळ्या लोकांना जर काम करायचं तर पोलिसांना नेमकं काय करायचं आहे हा आपला प्रश्न असला पाहिजे. आज रोजी आपला रोष, आपला रोख हा यंत्रणेकडे असला पाहिजे, प्रशासनाकडे असला पाहिजे. रॅदर हिंदी, मराठी, स्वकीय, परप्रांतीय ह्या घटना, या गोष्टी चघळत बसण्यापेक्षा आता हे कुठे गेले, आता ते कुठे गेले, आता ते कुठे गेले, अरे अशा हजार घटना घडतायत, रोज घडतायत. जळगावमध्ये महिला वसतिगृहामध्ये एका गतिमंद मुलीला जीवघेणी मारहाण झाली, तिला आपटू आपटू मारलं. तेव्हा ते काय परप्रांतीय आहेत का? अरे तिथं मारणारे पुरुष सुद्धा नाही आहेत, त्या तर महिलांनीच मारहाण केलेली आहे. स्त्रियांच्या सुरक्षेचा प्रश्न हा महाराष्ट्रातच नाही, संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण जगामध्ये स्त्रियांच्या सुरक्षेचा प्रश्न आहे. असं नाही की बाबा अमुक एक देश स्त्री सुरक्षेसाठी खूपच चांगला आहे वगैरे असे. काही देश आहेत की जिथे तुलनेत प्रमाण कमी आहे. अमेरिकेचं तर नावही घेऊ नका, जर वाटत असेल तर तुलनात्मक अभ्यास करा तुम्ही. अमेरिकेमध्ये सुद्धा स्त्रिया सुरक्षित आहे हा तुमचा भ्रम आहे, असं काहीही नाही. तिथे सुद्धा स्त्रियांवर सारख्याच प्रमाणात अत्याचार होतो, किंबहुना जास्त होतो. तिथे खरेखुरे बलात्कार म्हणजे फूस लावून पळवले, लग्नाचे आमिष दाखवून अत्याचार वगैरे असं नाही. खरेखुरे बलात्काराचं प्रमाण भारताच्या पेक्षा जास्त आहे. रजिस्टर रेप हे तिथे जास्त होतात. संपूर्ण जगात हा प्रश्न आहे. त्याच्यामुळे त्याला कुठलंही अँगल देणे, कुठलंही स्वरूप देणे, त्याला हिंदू मुस्लिम मुस्लिम स्वरूप द्या म्हणा किंवा स्वकीय आणि परप्रांतीय स्वरूप म्हणा किंवा असं कुठल्याही पद्धतीचं स्वरूप आपण देऊ शकत नाही.
हिंदू मुसलमान ह्या अँगलमध्ये आपण एक बघू शकतो की बाबा जाणीवपूर्वक काही ग्रुमिंग गँग्स, आता तो आपला तो कुठला बाबा आलाय, छांगूर बाबा, तर त्याच्यात आपल्याला लक्षात येते की जाणीवपूर्वक आपल्या स्त्रियांना टार्गेट केलं जाते, ते जाणीवपूर्वक, ते इंटेन्शनली केलं जाते, ते एक गंभीर बाब आहे. पण इतर वेळी आपण लक्षात घेतलं पाहिजे की ही जी वृत्ती आहे हे अनइंटेन्शनली म्हणजे कुठल्याही ऑर्गनायझेशनच्या मार्फत न चालता कामातुराना भयना लज्जा या विकृत वृत्ती ह्या सगळीकडे सारख्या प्रमाणात आहेत, सगळीकडे त्या वावरत आहेत. त्याच्यामुळे प्रत्येक वेळी प्रत्येक घटना ही वेगळी असते. त्याला आपण कुठलाही अँगल देण्याच्या ऐवजी सर्वात आधी आपण त्याला त्या स्त्रीच्या मानसिकतेतून बघणं गरजेचं आहे. त्या स्त्रीवर कशा पद्धतीने अन्याय झालेला आहे त्या दृष्टिकोनातून बघणं ते जास्त गरजेचं आहे, अधिक गरजेचं आहे. लव जिहादच्या प्रकरणामध्ये सुद्धा आपण बघताना आपण आपले नाणं खणखणीत ठेवावं, आपण आपल्या मुलींना स्वधर्माचं अत्यधिक चांगल्यात चांगलं शिक्षण द्यावं, स्व स्वकीयांना स्वतःच्या घरच्यांना त्यांनी आधी आपुलकीने प्रेमाने सांगितलं पाहिजे, या पद्धतीचं घरामध्ये वातावरण ठेवावं. साताऱ्याच्या केसमध्ये त्या मुलीच्या बाबतीत, अल्पवयीन मुलीच्या बाबतीत जर का आपण स्टडी केला तर एक लक्षात येईल की तो मुलगा त्या मुलीच्या यापूर्वीही मागे होता आणि त्याने यापूर्वीही तिला त्रास दिला होता. अकोल्याच्या घटनेमध्ये सुद्धा त्या मुला मुलासोबत त्या मुलीचं प्रेम प्रकरण होतं आणि ती त्याच्यात गुरफटलेली होती, म्हणून ती कुत्र्यासारखी त्याचा मार खात होती. दोन्ही प्रकरणांमध्ये मुलीने घरच्यांना सांगितलं नाही. काही दिवसांपूर्वी पुण्यामध्ये एक घटना घडली, एका मुलीचा मोबाईल फुटला रस्त्याने, ऑटो त्याच्यावरून गेला, तिचा मोबाईल पडला, त्याच्यावरून ऑटो गेला. ती एवढी घाबरली की ती तिच्या एका थोड्या वयानं मोठ्या असलेल्या मुलीच्या घरी गेली आणि तिचा आधार घेण्याचा प्रयत्न केला, अठ्ठावीस वर्षाच्या मुलीचा, आणि त्या मुलीने त्याचा गैरफायदा घेत दोन युवकांकडून तिचा बलात्कार करून घेतला. काय त्याच्या मागं कारण होतं किंवा ते लक्ष ठेवून होते किंवा काय कशा पद्धतीचं, ही पुण्यातली घटना काही दिवसांपूर्वी वृत्तपत्रांमध्ये आली, आपल्या वाचण्यात आली असेल. मोबाईल फुटला म्हणून घरी जाण्याचा धाक मुलीच्या मनात आहे. एवढा सुद्धा घरच्यांवर त्या मुलीचा विश्वास नाही की मोबाईलपेक्षा म्हणजे मोबाईल फुटला म्हणून आपले घरचे आपला जीव घेतील, आपल्याला मारतील, आपल्याला अमानुष मारहाण करतील, खूप नाही नाही ते बोलतील. किंवा आपण जर का घरी सांगितलं की हा मुलगा माझ्या मागे लागलेला आहे तर माझं शिक्षण बंद करून टाकतील, माझं लग्न करून टाकतील, किंवा जर का आपण आपल्या घरी सांगितलं तर माझ्या डोक्यावर खापर फोडतील, मलाच दोष दिला जाईल. ह्या ज्याही काही गोष्टींमधून मुली घरी आईवडिलांशी मोकळ्या मनानं तो विषय मांडत नाहीत, त्या विषयावर बोलत नाहीत, यामुळे या घटनांचं प्रमाण अधिकाधिक वाढत आहे. घरातलं वातावरण धार्मिक असलं पाहिजे, खेळीमेळीचं असलं पाहिजे, धर्माला अनुसरून असलं पाहिजे. या सगळ्या गोष्टींसाठी प्रयत्न झाले पाहिजेत, जागृती झाली पाहिजे. या पद्धतीचा समाजामध्ये वातावरण निर्माण करण्याची प्रक्रिया, स्वभाषा, स्वधर्म, स्वसंस्कृती याबद्दलचा जिवंतपणा, ज्वलंतपणा प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये रुजला पाहिजे, भिनला पाहिजे. त्याला आपण मराठी बाणा म्हणू शकतो. यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत, नाही की याच्यासाठी की बाबा हे बघा आता मराठी भैये गप्पा आहेत आणि आता हिंदी भैये गप्पा आहेत आणि आता बघा हिंदुत्ववादी कुठे गेले, आणि आता हे वादी कुठे गेले, तर ते वादी कुठे गेले.
तुम्ही त्याला केवळ राजकीय रंग देत आहात. आता या घटनेमध्ये या मुलीची काडीची चूक नाहीये. कल्याणच्या घटनेमध्ये ती काही त्याच्या प्रेमात सुद्धा पडलेली नाही, त्याला प्रेमाचा सुद्धा अँगल नाहीये. असं पण नाहीये की ती मुलगी काही संस्काराच्या बाहेर आहे, अशातला काही भाग नाहीये. ती तिचं काम करते बिचारी, आणि हा विकृत मनोवृत्तीचा व्यक्ती येऊन तिला मारहाण करतोय, तर त्याला त्या पद्धतीचीच शिक्षा झाली पाहिजे. यासाठी प्रशासन शक्तिशाली असलं पाहिजे. सामान्य लोकांच्या मनात भीतीच आहे पोलिसांबद्दल, यामध्ये काही वाद नाही. गुन्हेगारांच्या मनामध्ये पोलिसांबद्दल भीती असली पाहिजे. पोलीस गुन्हेगारांनी गुन्हा करण्याच्या पूर्वी म्हणजे जो त्या ज्या स्टाईलने तो धावत येतोय, ज्या स्टाईलने तो स्वतःचं नियंत्रण गमावून बसतोय, ते नियंत्रण गमावण्याच्या पूर्वी त्याच्या मनामध्ये हा विचार का आला नाही की अरे इथे सीसीटीव्ही आहेत, पोलीस दणका देऊ शकतात, आपल्याला पकडून नेऊ शकतात, पोलीस फार मारतात कुत्र्यासारखं, हा विचार त्याच्या मनामध्ये का आला नाही? कारण की प्रशासनाची जी पकड आहे ती याच्यावरून ढिली पडत आहे गुन्हेगारांवरून, गुन्हेगारांच्या मनोवृत्तीला. आणि आजकाल या रील्सच्या काळामध्ये, समाज माध्यमाच्या, प्रसार माध्यमांच्या काळामध्ये, ज्यामध्ये गुन्हेगारीचं प्रचंड प्रमाणात उदात्तीकरण केलं जातंय, संपूर्ण या गोष्टींवर कंट्रोल येण्यासाठी कायदेशीर, सामाजिक सगळ्या स्तरावर प्रयत्न झाले पाहिजेत. हे आपलं कर्तव्य आहे. हे कर्तव्य सोडून, म्हणजे मुळावर घाव घालण्याचं सोडून, की कायदा आणि सुव्यवस्था अधिकाधिक शक्तिशाली झाली पाहिजे, कोणीही कोणावर हात उचलण्याच्या पूर्वी पन्नास वेळा विचार केला पाहिजे. रोड रेजची प्रकरणं खूप जास्त वाढत आहेत. फक्त धक्का लागला म्हणून मारहाण झाली, कोणाच्या अंगावर थुंकी उडाली म्हणून जीव घेतला, कोणी पाच रुपये दहा रुपयाच्या उधारीसाठी मर्डर केला, कोणी खुन्नस दिली म्हणून हाणामाऱ्या झाल्या, त्याच्यात मर्डर झालाय. या पद्धतीच्या ज्या घटना वाढत आहेत, याचा अर्थ कुठेतरी गुन्हेगारीवर पोलिसांची पकड सैल होती आहे असं दिसून येत आहे. गुन्हेगार पोलीस स्टेशनमध्ये जाऊन खुर्च्या टाकून बसतायत आणि सामान्य लोक तिथे असे चोरासारखे उभे राहत आहेत. साधं पाकिट हरवलं म्हणून तक्रार देणाऱ्या व्यक्तीला गुन्हेगारासारखं का वागवलं जातंय? या सगळ्या गोष्टींवर चिंतन झालं पाहिजे. याच्यासाठी आपण सरकारला जाब विचारला पाहिजे, याच्यासाठी आपण सरकारला प्रश्न विचारले पाहिजे, याच्यासाठी आपण एकत्र आलो पाहिजे. घरामध्ये मुलांना धार्मिक शिक्षण दिलं गेलं पाहिजे, घरामध्ये संस्कार असले पाहिजे, याच्यासाठी आपण एकत्र आलो पाहिजे. संस्कार शिबिरं झाली पाहिजे, संस्कार वर्ग झाले पाहिजेत. आपलं महाराष्ट्र सांस्कृतिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या अधिकाधिक संपन्न आणि प्रगत झाला पाहिजे, या दृष्टिकोनातून आपले प्रयत्न असले पाहिजेत. हे सोडून जर का आम्ही केवळ आणि केवळ फक्त राजकारणाच्या हातातलं बावलं बनत असू आणि केवळ आम्ही फक्त एकामेकांची मापं काढत असू आणि केवळ आम्ही एवढंच म्हणत असू की बाबा या परप्रांतीयांना हाकललं तर स्त्रिया सुरक्षित होतील, पुराण पोरींना कुराण शिकवल्यानंतर पोरी सुरक्षित होतील, पोरींना इस्लामची ओळख करून दिल्यानंतर पोरी सुरक्षित होतील, आमच्या मुलांना इस्लाम शिकवल्यानंतर, अरे स्वधर्माचं काय, स्वतःच्या संस्कारांचं काय, स्वतःच्या व्हॅल्यूजचं काय, स्वतःच्या आणि सोशल नॉर्म्स आणि कन्व्हिक्शनचं काय, प्रशासनामध्ये असलेल्या लोकांचं काय, की त्या प्रशासनातल्या लोकांनी प्रशासन कसं राबवावं, सत्ता कशी राबवावी, पोलिसांना कसं काम द्यावं, पोलिसांनी कशा पद्धतीनं काम करावं, बेसिक्सवर काम झालं पाहिजे, मुद्द्यांवर काम झालं पाहिजे. ते न होता जर का आम्ही भलतीकडे जर का तीर मारत असू तर आम्ही भरकटलेलो आहोत एवढंच याच्यातून लक्षात येतं. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.